कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी तालुका प्रमुख प्रदीप उर्फ बंड्या साळवी यांनी आपल्या तालुका प्रमुख पदाचा आणि प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा मंगळवारी जिल्हा प्रमुख विलास चाळके यांच्याकडे सुपूर्त केला आहे. त्यांच्या राजीनाम्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात एकच खळबळ उडाली असून आपण आपल्या वैयक्तिक कारणांमुळे आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याची पहिली प्रतिक्रिया बंड्या साळवी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. राजीनाम्यानंतर लवकरच प्रदीप उर्फ बंड्या साळवी हे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करतील अशी शक्यता आहे.
मी त्या पदाचा जो राजीनामा दिला म्हणजे त्याग केला, त्याचं कारण काही नाही. मी 2007 ते 2024-25 या जवळजवळ 17-18 वर्ष हा शिवसेना तालुका म्हणून काम करतोय. सत्तेशिवाय पर्याय नाही आणि जर आम्ही सत्तेच्या समोर जवळ नाही गेलो तर आमच्याबरोबर जो ग्रामीण भागातला जो मतदार आहे, जर आमच्याकडे 70-72 हजार मतं आम्हाला विधानसभेला नवीन निशाणीला मशालीला लोकं देतात, तर त्या मतदारांना जर आम्ही कामं करू शकलो नाही, त्यांच्यापर्यंत पोचू शकलो नाही, तर ती 70,000ची 17,000 मतं व्हायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे आम्हाला 100% दुःख आहे की बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता हा 3 वेळा नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, उपनगराध्यक्ष आहे, कायमस्वरूपी सभागृहाचा गटनेता होतो, अनेक समित्यावरती सभापती म्हणून काम केलं आहे. माझ्याही मनात खंत आहे, पण माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय नाही. तालुका प्रमुख म्हणून जो माझी निवड झाली ती बाळासाहेबांनी माझी तालुका म्हणून निवड केलेली आहे. जर भविष्यात मला विचार करायची वेळ आली तर बाळासाहेबांच्या पक्षाचा 100% मी विचार करणार आणि बाळासाहेबांच्या पक्षामध्ये काम करणार.